काय किटू? ए राजा, येच ये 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 वर चल ये. किटू, ए किटू, ये चल ये ये चल ये. ये ए किट्या धर ये ये. चल ये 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 चल ये. ये ये चला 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 या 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 या. तू दमला? काय झालं? ए किट्या ये चल ये चल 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 ये. चला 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 चला. सॉरी यार, एक कॉल आला होता त्यामुळे लाईव्ह कट झाला माझा. केकच्या ऑर्डरसाठी एक फोन आला होता, त्यामुळं मला लाईव्ह कट करावं लागलं. केकची ऑर्डर होती पण तब्येत ठीक नव्हती, त्यामुळे मी काही केकची ऑर्डर ॲक्सेप्ट केली नाही. हे बघा, त्याचा बॉल आणला आहे तर तो आता कसा पटकन उठला आहे. हे बघा, तब्येतच ठीक नाही आहे माझी, <coughs> वीकनेस वाटतो आहे. बघा इथे.
खूपच जास्त विकनेस वाटतोय. परवा दिवशी जे आम्ही रांगोळी काढायला गेलो होतो तिथे आम्हाला उन्हाचा त्रास झाला थोडा, पाण्यामध्ये बदल झाला, त्यामुळे खूपच जास्त त्रास होतोय. त्यामुळे तुम्ही सगळ्यांनी काळजी घ्या. तुम्ही ज्यावेळेस वेळेस बाहेर जाताय सोबत एक्स्ट्राचं पाणी असू द्या. आमचा पूर्ण दिवस गेला तिथं, त्यामुळे आम्ही पाणी नेलेलं पण आम्हाला तेवढं पुरलं नाही, आम्हाला तिथलं पाणी प्यावं लागलं. आणि वरतून उन्हाचा त्रास, पाण्यामध्ये चेंज आणि आजारी पडलो. पण रांगोळ्या खूप सुंदर झाल्या होत्या. ज्यांनी कोणी रांगोळ्यांचे लाईव्ह पाहिला नसेल त्यांनी पाहू शकता. आणि लास्टला मी सगळ्यात संपूर्ण एक व्हिडिओ बनवला आहे, तो पण मी पोस्ट करणार आहे. संपूर्ण एक म्हणजे रांगोळ्या ज्या पूर्ण झाल्यानंतरचा एक तो पोस्ट करेल मी. खूप सुंदर झालं होतं. त्यांनी प्रशस्तीपत्रक वगैरे पण दिलं आम्हाला, आम्ही सहभागी झाल्याबद्दल. शिवजयंतीनिमित्त पायघड्यांचा कार्यक्रम होता, रांगोळ्यांच्या पायघड्या घालण्याचा. वातावरण खूपच खराब आहे आजकाल, त्यामुळे पाणी बाहेरचं शक्यतो टाळा. शक्यतो दुपारच्या पिरियडमध्ये बाहेर जाऊच नका. 12 ते 4च्या दरम्यान खूप जास्त गरम आहे, हवा नाही आहे, काही नाही आहे, त्यामुळे खूप जास्त त्रास होतो त्याने. आज तरी मी उठून बसली आहे. मी काल दिवसभर झोपून होते, माझं पूर्ण शरीर दुखत होतं. बघा आता कसं मी घर आवरून ठेवायचं सांगा. तुम्हाला लाईव्हमध्येच दाखवलंय मी आमच्या साहेबांनी कसं पाडापाड केलेली आहे. किती पण आवरून ठेवलं ना, हा पसारा करणार म्हणजे करणार. आता तो पसारा केलाय त्याचं त्याला काही घेणं देणं नाहीये, तो बॉलकडे गेला, पण त्याच्या आधी पसारा केला. किती आवरायचं आपण माणसांनी. हे बघा इथे बसलं, दिसतंय का?
काय काय भेटलं तुला असं करून रे? हो बरं बाहेर, बाहेर हो, लवकर बाहेर हो. किटो, बाहेर हो. उलट उत्तर द्यायची कामं करायची नाहीत. हो बाहेर लवकर. बाहेर हो म्हटलं, कळतं तुला? लवकर बाहेर हो. हो बाहेर. नाही काय नाही नाही वाल्या. हे बघा, वॉलपेपर पण फाडून टाकलंय. घरामध्ये इतका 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 पसारा करतो हा. चप्पल एका जागी ठेवणार नाही, पायपुसणे एका जागी ठेवणार नाही. परत गेला तिकडे बघा. किती पण आवरून ठेवावा. फरशी आत्ता पुसली की आत्ता जातो, पायच काय उठवून ठेवल, काहीतरीच करल. पक्ष्यांचा आवाज आला की तिकडे जाऊन पळल. नशीब माझ्या गॅलरीला मी असं हे बसवलंय. जर माझ्या गॅलरीला नसतं ना, हा गॅलरीतनं उडी मारून गेला असता. आणि मी फोर्थ फ्लोअरला राहते. बघितलं ना, इथे आहे माझ्या पायाच्या इथे. त्याला ते घ्यायला यायचं पण कंटाळा आलाय. आणि बाहेरचा आवाज येतोय त्याला, पक्ष्यांचा आवाज. झाडांमध्ये काय बसल, कुठं काय. किटू ना, किटू ना, किटू. ओरडावं लागतं तेव्हा तो जात नाही. आता कसा खेळतो बघा. आम्ही बॅट बॉल खेळतो, हो ना बाबी? बरोबर त्याच्यामध्येच जायला पाहिजे तरच तो पकडणार. किती बेकार आहे. धर. आगाऊपणा करू नकोस हा, मी जाणार नाही इकडं तिकडं आणायला.
धर. पाहिजे नाही का नाही? मी टाकणार नाही, नाही तर झपळ आता नाही आणलं मी. केटो, मी टाकणार नाही या, आत्ताच सांगते मी अगोदरच. पक्षी दिसले ना वेडाच होतो, वेडा म्हणजे पार वेडा होतो. कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? कुठे आहे? बघा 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 बघा, ॲक्शन बघा त्याची. ना ना ना, त्याच्यात त्याच्यात नाही, त्याच्यात नाही. कुलड हा नाही नाही, आता नाही ऐकणार तो. त्याला दिसलंय ना, त्यामुळे आता नाही ऐकणार. तिकडे जायचं नाही, आम्ही फटके देईल. त्याला पक्षी दिसला की तो वेडाच होतो पार. हे बघा, तो ऐकणारच नाहीये. तो मी आहे म्हणून नाटकं करतो, इथं पडणार तिथं पडणार, पण शेवटी तो तिकडं जाणारच आहे. उल्लू बना के वो जाएगा, मतलब जाएगा ही, है ना बबडी? वेडा बनून जायचंय. हा, तो काय ऐकणार नाहीये. वेडा बनवणार म्हणजे जाणार म्हणजे जाणार. आणि किटू, ए किटू, काय काय काय? चला आतमध्ये, चला आत, चला आत, चला चला आत, आत चल चल. शान आहे बाबडी तो. पुदिना लावला होता, एक 5-6 दिवस झाले बघा, खूप छान आलाय पुदिना. मला पुदिना खूप आवडतो. पुदिना खूप सुंदर फुटलाय. आता त्याचं वरतून मी थोडं थोडं ना पिंचिंग करणार, त्यांनी ते छान आणखीन घनदाट होणार. खूपच छान झालाय. का ह्याच्यामध्ये मी सगळ्यामध्ये लसूण टाकलाय, लसणाचे टरफल आहेत, त्यांनी झाडं खूप चांगली हे होतात. पाहू शकताय तुम्ही, लिंबाचं झाड आहे माझं. हे गवती चहा टाकलाय, गवती चहा छान आलाय. आणि एक इथे बघा, हे पण आलंय, याला पण कळी आली आहे ती पाहू शकताय तुम्ही. नवीन इथं फुटलंय, 2-3 ठिकाणी फुटायला लागलं ते बघा, इथं पण फुटलंय. पण हा ठेवतच नाही, खराब करून टाकतो, ओरबडून ओरबडून घेतो झाडं माझी. हे पण झाड बघा किती सुंदर फुटलंय, ह्याला पण मला आता रिपोर्ट करायचंय. आणि हे पण बघा एवढं वाढलंय, ही झाडं पण खूप छान वाढलीत. हे पण बघा, हे एकदम छोटूस होतं. जे माझे लाईव्ह व्हिडिओ पाहत असतील ना त्यांना माहिती आहे, हे एवढं एवढंसंच होतं, हे दिसतंय ना एवढंच होतं, हे एवढं वाढलंय 8 दिवसामध्ये. आला परत हा किटो, ए किटो, किटो, काय काय इथे नाही बाळा, ते लांब ना आवाज येतोय. कुठं दिसलंय तुला? हा, खूप गरमी आहे, खूप गरमी आहे, त्यामुळे का फॅन चालू आहे. असं लोळत पडतो तो इथं तिथं, त्याला पण खूप गरमी सहन होत नाही.
काय किट्या? ए किटू, किट्टू, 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 किटू, इकडे, तिकडे जाऊ नको, इकडे. तो काय ऐकणार नाहीये. आमच्या इथे झाडं असल्यामुळे पक्षी डेली असतात आणि दिवसभर असतात. ह्या टायमिंगला घरट्यामध्ये येतात पक्षी आणि किलबिल करत बसतात आणि ह्याला वाटतं की तिथेच आहे आजूबाजूला. त्यामुळे ते बघा, हे बघा कसं करतोय बघा. आणि नाही भेटलं की मग असा चिडून बिडून पडणार. इकडे चल राजा. ए किट्या, यो चल रे रे. नको जा बा, नाही भेटणार तुला ते. कशाला उगाच घेतोय तू त्याच्या नादी? नको, नको लागू, नको लागू राधी. हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, घेऊन जाऊ नको म्हणून. एवढा रगील झालायस ना तू. पकड, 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 पकड. आता कसं कसं आगाव आहे बघितलं ना, कसं फायटिंग करतोय. जर का मला नख लागलं ना किट्या, मी लय मारीन ना, सांगते अगोदरच. हां, तुलाच सांगते मी. मला जर नख लागलं, फटका फटकाच देईन मी आघाव.
तेव्हा तिकडे त्या कोपऱ्यात जाऊन बसलं, दिसत असेल तुम्हाला पाय. खूपच त्रास झाला आहे मला, विकनेस वगैरे खूप आहे मला. आज जर काही फरक नाही ना पडला तर मी उद्या दवाखान्यात जाणार आहे आणि ॲडमिट होणार आहे, कारण माझे गुडघे वगैरे सगळंच दुखतं आहे टायफॉईडसारखं. त्याच्यामुळं मग मी जर नाही फरक पडला ना, बघा इथं कोपऱ्यात जाऊन बसला आहे, तर ॲडमिट होणार आहे डायरेक्टली. बघा, खूपच जास्त विकनेस आहे. असं थोडा वेळ जरी मी काही काम वगैरे केलं तर मला दम लागतोय. चला, लाईव्ह करते मी आता बंद, थोडासा आराम करते मी, कारण मला एकदम काम उरकत नाही आहे. थोडं जरी काम केलं तरी मला थोडा वीकनेस येतो आहे, <coughs> दम लागतो आहे, श्वास घ्यायला त्रास होतो आहे. आणि आमच्या इथे ढगाळ वातावरण आहे, त्यामुळे आणखीनच जास्त त्रास होतो आहे. गेला आतमध्ये आता. हे बघा, नवीन झाडू काढलाय हा, तर नवीन झाडूचा आहे ना तो सगळं हे काढतोय. फटकाच देईल तुला बघ. नवीन झाडूचे ना ते हे सांडतंय, तर तो ते खातोय चाटून चाटून. खूप ठिकाणी त्याचं पडतंय नवीन झाडूचं. माझा व्हिडिओ लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद. आणि ज्यांनी कोणी रांगोळ्यांची लाईव्ह व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी ते नक्की जाऊन पहा, तुम्हाला खूप आवडेल. रांगोळ्या खूप छान झाल्यात. अरे रांगोळ्या खूप जास्त सुंदर आहेत, तुम्ही एकदा ते नक्की पहा. आणि हे माझं करायचं राहिलं आहे, इथे फ्लॉवर्स वगैरे येणार आहे असे. असंच खाली करायचं राहिलं आहे, ते कराल मी, वेळच भेटत नाही आहे मला.
हे सुद्धा आम्ही घरीच बनवलं आहे. माझी एक फ्रेंड आहे आणि मी, आम्ही दोघींनी मिळून बनवलं आहे. तसंच बाहेर जे बनवलं आहे आम्ही वारली वर्क, हे बघ, हे वारली वर्क सगळं घरीच बनवलं आहे आम्ही. तिकडे पण पाहू शकताय, पूर्ण वारली वर्क केलं आहे खालपर्यंत, इथे पण केलं आहे. हे सगळं आम्ही हाताने केलं आहे. चलो बाय.